संगमनेर तालुक्यातील मिरपूर लोहारे गावातील शेतकरी अनिल गणपत आहेर वय 47 यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याला आठवडा उलटूनही आरोपी फरार असल्यानं ग्रामस्थांचा संताप आज निषेध सभेतून उफाळून निघालाय. आज 21 सप्टेंबर रोजी दुपारी आवजीनाथ मंदिर परिसरात ग्रामस्थांची सभा, जाहीर निषेध सभा पार पडली. या सभेत सामाजिक कार्यकर्ते विश्वास मुर्तडक, ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, चंद्रकांत करपे, सूर्यभान गोरे, उत्तम आहेर यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत साधा शेतकरी जीवन मरणाशी झुंजतोय, पण आरोपी मोकाट फिरत आहेत. पोलिसांनी तातडीनं दीपक पोकळे गँगवर कठोर कारवाई करून दहशत संपवावी अशी मागणी केली. सभेत बोलताना गावकऱ्यांनी दीपक पोकळे याला तात्काळ अटक करावी अशी ठाम मागणी केली. दरम्यान संगमनेर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू असल्याचं सांगत लवकरच आरोपींना अटक केली जाईल अशी माहिती दिली. निर्भिड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.
तो माणूस म्हणजे तो फरारी आरोपी दीपक पोकळे हा खूप भयानक गुंड आहे आणि तो पूर्ण इथं 200 लोक होते, ते एवढ्या 200 लोकांसमोर तो असं म्हटला की मी एकेकाला एकेकाच्या घरामध्ये घुसून तुमच्या आया बहिणी बाहेर काढेन. त्या आरोपीला पटकन लवकरात लवकर काहीतरी त्याच्या शिक्षा मिळाली पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि आमच्या म्हणजे आमच्या भाऊजींवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा काहीतरी तुम्ही निर्णय लावा अशी कळकळीची विनंती आमची. हो, त्याची खूप दहशत आहे.
मिरपूर लोहारे येथील एक कुव्याख्यात गुंड पण दीपक पोकळे हा अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून या भागातील गोरगरीब लोकांवर अन्याय करत आहे आणि ह्या पूर्ण परिसर त्याच्या दबावाखाली पूर्णपणे या ठिकाणी दहशतीखाली हा या भागातील सर्व परिसर झालेला आहे. मी पोलीस प्रशासनासह सुद्धा विनंती केलेली आहे. जर 9 दिवस झाले या व्यक्तीला त्यांनी मारहाण केली, पण पोलिसांना अद्याप हा गुन्हेगार सापडलेला नाही. या गुन्हेगारावर अनेक गंभीर गंभीर गुन्हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि एवढं सगळं असताना पोलीस प्रशासनाला का सापडत नाही हा एक आमच्या समोर मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सुद्धा निषेध केलेला आहे. जर अनेक वर्षापासून ह्या भागावर एखादा व्यक्ती दहशत करतो, गोरगरीब लोकांना मारतो, तर याचा बंदोबस्त जर पोलिसांच्या हातून होत नसेल तर जनतेला या ठिकाणी कायदा हातात घ्यावा लागतो का काय, अशी परिस्थिती या संगमनेर तालुक्यामध्ये मिरपूर लोहारे या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून पुन्हा एकदा झालेल्या घटनेचा मी पूर्णपणे त्या गुंडाचा निषेध करतो आणि या ठिकाणी कापकर असेल आणि हा साळवे म्हणून आहे, पहा याचा डोळा पहा. अनेक लोकांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि इतके दिवस लोक हे सगळं सहन करत होते का तर आपली परिस्थिती नाही, परंतु आता या भागातील सर्व युवक कार्यकर्ते हे जागृत झालेले आहे आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी निषेध अवजीनाथ बाबाच्या मंदिरामध्ये निषेध सभा या ठिकाणी घेतलेली आहे. मी पुन्हा एकदा झालेल्या घटनेचा निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर 2 दिवसात जर त्याला अटक झाली नाही तर पुढील आम्ही मोर्चा काढायचा का काय करायचं आम्ही सगळेजण ठरवून या ठिकाणी पुढचा आम्ही निर्णय या ठिकाणी घेणार.
गेल्या काही खरं तर या महाराष्ट्राला गृहमंत्री आहे की नाही असेच एक मोठा प्रश्नचिन्ह उभं राहतोय. गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतो आहोत की राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, अत्यंत लयाला गेलेली आहे. आपण जर बघत असेल तर या राज्यामध्ये खून, दरोडे, बलात्कार असे विविध प्रकारचे गुन्हे सर्रासपणे रोज घडतायत. काल जर आपण बघितलं असेल तर त्र्यंबकेश्वर नाशिक येथे पत्रकार बांधवांना देखील मारहाण झालेली आहे. सर्वप्रथम आम्ही या राज्याचा एक सर्वांचा निषेध नोंदवतो की कायदा सुव्यवस्था आज सगळी लयास गेलेली आहे, तिच्याकडे लक्ष द्यायला हवं. आज आपण जर बघत असेल तर या मिरपूर लोहारे या गावामध्ये एक सर्वसामान्य कुटुंब राहतं, जे शेतकरी बांधव आहेत, ज्याच्यामध्ये जिथे आपण जर बघितलं असेल तर या शेतकरी बांधवांवर केवळ आणि केवळ दहशत निर्माण करण्यासाठी कोणी दीपक पोकळे हा एक सराईत गुन्हेगार आहे, त्यांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. याच्यामध्ये जर बघितलं असेल तर आहेर असतील किंवा साळवे असतील यांच्यावर विनाकारण त्यांना येऊन मारहाण केली, त्यांना अतिशय निकृष्ट आपण जर बघितलं असेल तर जबरदस्त मारहाण झालेली आहे. त्या दीपक पोकळेचा जर आपण इतिहास बघितला तर याच्यावर विविध ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यावर खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे, दरोडे घालणे असे विविध प्रकारचे गुन्हे दाखल असताना देखील याच्यावर पोलीस यंत्रणेने आजपर्यंत मकोका अंतर्गत का कारवाई केली नाही, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. आता मी माहिती घेत असताना असं कळलं की त्या गुन्हेगाराने सर्वप्रथम पोलिसांना देखील मारहाण केलेले आहेत. याचा तर एक मला शॉकच बसला की जर एक पोलीस यंत्रणेवर मारहाण होते आणि तरी या दीपक पोकळेसारख्या आरोपीवर जर कारवाई होत नसेल तर मग सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न उभा राहतो. आपण जर बघितलं असेल तर आज आपण जर बघितलं तर ह्या चौकामध्ये त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, या गरिबावर मोठमोठे हत्यारं काढून त्याच्यावर मारहाण केली आणि याला जर कोणी कुठला राजकीय पुढारी पाठीशी घालत असेल तर याचा निषेध नोंदवून या राजकीय पुढाऱ्यांचं देखील एक चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. असं इथं आल्यानंतर कळतं की काही राजकीय पुढाऱ्यांचा याला पाठबळ आहे. त्यांनी जेव्हा मारहाण केली तेव्हा राजकीय पुढाऱ्यांचे नावं घेतले की आमच्या पाठीमागं आमचे बाप आहेत, आमच्या पाठीमागं या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा कोणी असेल, जे राजकीय पुढारी असतील याच्यात जर सहभागी असतील यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आज असे जे आरोपी असतील यांच्यावर MPD act असेल किंवा मकोका असेल याच्यानुसार कारवाई झाली पाहिजेत. आणि त्याच पद्धतीने या साळवेवर जो मारहाण झालेला आहे या साळवेसारखा ग्रस्त आज बाहेर येऊन फिर्याद द्यायला घाबरतोय. त्याच पद्धतीने एक कोणी सोमवंशी कुटुंब होतं ज्याला मारहाण करून हे गाव सोडण्यास भाग पाडलेलं आहे. अनेक जण याच्या दहशतीखाली आहे, अनेक महिला बाहेर निघायला देखील घाबरत आहेत. तर ह्या असे जो सराईत गुन्हेगार आहे याच्यावर पोलिसांनी सुमोटो ॲक्शन घ्यायला हवी. जिथे साळवेसारखे काही लोक जर पुढे येत नसतील त्यांच्या वतीने यांनी फिर्याद नोंदवायला हवी, यांचे जबाब घ्यायला हवेत आणि त्या समोरच्यावर MCOC नुसार तसेच ॲट्रॉसिटीनुसार कारवाई करण्यात यावी. जर ती कारवाई झाली नाही तर आणि त्या आरोपीला लवकरात लवकर जर अटक झाली नाही तर आम्ही त्यांना बुधवारपर्यंत अल्टिमेटम देतोय. जर बुधवारपर्यंत हे सराईत गुन्हेगारांना जर अटक झाली नाही तर गुरुवारी आम्ही सर्व रस्त्यावर उतरून संगमनेर येथे मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू आणि त्या रस्ता रोको करू. याचं सर्वस्व जबाबदारी ही संबंधित राहील, याची यावेळेस त्यांनी नोंद घ्यावी.
माझं नाव अनिल गणपत आहे. माझं नाव अनिल गणपत आहे. लोहारी मिरपूर आणि तालुका संगमनेर. मी शेतकरी माणूस आहे. मी संध्याकाळच्या वेळेस गाय पिळून आणि दूध घालायला गावात आलो. दूध घालून घरी जात असताना माझ्यावर चौफुलीमध्ये चौकामध्ये अचानकपणे माझी गाडीवर डायरेक्ट हल्ला केलेला आहे. दोन मारेकरी होते. त्यांचं नाव म्हणजे मी ऐकून होतो, तर ते दोन मारेकरी होते. एक जणाचं नाव दीपक पोकळे म्हणून आहे आणि दुसरा जो इसम आहे त्याचं मला नाव माहीत नाही. तर त्याने अचानक हल्ला केल्यामुळे माझ्या इथं 100-200 लोक तिथं उभे होते, परंतु कोणी माझ्या मदतीला आले नाही. मी आरडत होतो दहशतीमुळे आणि माझ्या डोक्यातून चिळकुंड्या ओढत होत राहत आहे. मी अचानक मग ती गाडी होती माझ्याकडे, चालू गाडी होतो, तर ती गाडी सुद्धा मी खाली टाकून दिली आणि मी पळालो. तरी त्यांनी मागं लागून मला पुन्हा धरलं आणि गाडीपाशी आणलं पुन्हा, आणि त्या गाडीपाशी आणून पुन्हा ती गाडी उचलायला लावली. ती चालू होईना. ती गाडी उचलून मी दुसरी लोटीत लोटीत नेऊन सोडून दिली आणि दुसऱ्या एक जणाच्या गाडीवर बसून मी दुसरीकडून चक्कर मारून गावाला दुसऱ्या मार्गाने माझ्या घरी आलो. माझे वडील आणि ते उभे होते, मग त्रास बघत होते.
किती आरोपी होते?
आरोपी
कशाने तुम्हाला मारहाण केली त्यांनी?
माझे हत्यारं काय होते हे मला सांगता येणार नाही. चॉपर होते, कारण माझे मला हे टाके पडलेले. हत्यारं काय काय होते म्हणजे मला हे सांगता येणार नाही, कारण एवढ्या गर्दीमध्ये चाकू सुरा काय असेल ते, तर एवढ्या गर्दीमध्ये मी हे सांगू शकत नाही.
आता काय तुमची मागणी राहणार? काय मागणी राहणार तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की यो जो आरोपी आहे, यो इथून मागे गाय गरीब म्हणून जो अत्याचार केलेला आहे तो, आणि इथून पुढं सुद्धा ज्या महिला भगिनी असेल, कोणी गरीब जनता असेल, त्यांच्यावर सुद्धा अत्याचार करू नये, त्याच्या निषेधार्थ मध्ये म्हणून मी इथं हे आलेलो आहे आणि सांग.
तर हा?
कारवाई झाली पाहिजे अशी तुमची मागणी आहे? त्याला कशी कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे?
त्याला जास्तीत जास्तपणे शिक्षा झालेली पाहिजे कोणत्याही.
माझे नाव मीनाक्षी अनिल आहेर आहे. आज जे माझ्या पतीबरोबर झाले ते इतर कोणाही बरोबर होऊ नये, त्याचा मी पहिल्यांदा निश्चित करते. आणि आज जे काही आमच्या कुटुंबावर प्रसंग आलेला आहे, त्यावर तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.